कोकणात माळरानावर सड्यावर सध्या रंगीबिरंगी फुलांचा बहर पाहायला मिळतोय. पिवळ्या रंगाच्या सोनकी फुलांचं अनोखं सौंदर्य हे विलक्षण दृश्य तळकोकणात निदर्शनास पडतंय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या दोन्ही बाजूंना कणकवली कासार्डे या गावात पिवळ्या सोनकी फुलांनी माळरान बहरून गेली आहे. श्रावण महिन्यात कोकणातील सड्यावर माळरानावर सोनकीची असंख्य फुलांचा बहर आलाय. या फुलांना हरणाची फुलं म्हणून स्थानिक लोक संबोधतात. गणरायाच्या माटीमध्ये हरण प्रामुख्यानं बांधलं जातं. गणेशाच्या आगमनासाठी कोकणातील निसर्ग देखील सज्ज झालाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.